नमस्कार, तर आज आपण मकर संक्रांत विशेष गूळ आणि साखरेचा वापर न करता छान मऊसर असे तीळ शेंगदाणा लाडू करणार आहोत. कोणताही पाक न करता तरी देखील हे लाडू हवाबंद डब्यामध्ये जवळपास एक महिनाभर टिकतात. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम पॅनमध्ये एक वाटी विदाऊट पॉलिश तीळ मी ओतून घेतलेले आहेत. आता 2 ते 3 मिनिटं आपण सतत परतत हे तीळ छान खमंग असे भाजून घेणार आहोत. तीळ भाजत असताना कुठेही गॅसची आच मोठी न करता मंद ते मध्यम आचेवरती खरपूस असे तीळ भाजून घेऊयात. 3 मिनिटांनंतर ह्या ठिकाणी तीळ तडतडायला लागलेले आहेत, म्हणजे समजायचं तीळ व्यवस्थित भाजलेले आहेत. आता गॅस बंद करून हे तीळ ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेऊयात. आता तीळ वाटताना मिक्सर चालू बंद करून तीळ छान जाडसर असे वाटून घेणार आहोत. जास्त वेळ तीळ मिक्सरला तुम्ही बारीक करून घेतले की तिळाला तेल सुटले जाते. तर वाटून घेतलेले तीळ आता एका बाउलमध्ये ओतून घेऊयात. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मिक्सर चालू बंद करून अशा प्रकारे मी तिळाची भरड करून घेतलेली आहे. यापेक्षा अजिबात तीळ मिक्सरला जास्त बारीक वाटू नये. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी भाजून थंड करून आणि सालं काढून घेतलेले शेंगदाण्याचे दाणे देखील जाडसर असे मिक्सर चालू बंद करून वाटून घेणार आहोत. शेंगदाणे वाटत असताना त्यामध्ये 5 काजू आणि 5 बदाम टाकून ते देखील मिक्सरला शेंगदाण्यांबरोबर जाडसर असे वाटून घेऊयात. अजिबात तेल सुटेपर्यंत जास्त हे बारीक वाटू नये. तर ह्या ठिकाणी बाउलमध्ये मी 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी तीळ, 5 बदाम आणि 5 काजू अशा प्रकारे मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाक न करता अगदी कमी वेळातच हे मऊसर असे लाडू तयार होतात. लाडू छान मऊसूद झाल्यामुळे वयस्कर व्यक्ती देखील ह्या लाडवाचा आस्वाद घेऊ शकतात. तर ह्या ठिकाणी मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 5 चमचे कंडेन्स मिल्क टाकून घेणार आहोत. कंडेन्स मिल्क हे मुळातच गोड असते, त्यामुळे या लाडूसाठी गुळाचा साखरेचा वापर करण्याची अजिबात आवश्यकता नाही. या लाडूमध्ये कंडेन्स मिल्कचा वापर केल्यामुळे लाडू छान मऊसर तर होतातच आणि गुळाचा पाक देखील करण्याची अजिबात आवश्यकता भासत नाही, त्यामुळे वेळेची बचत तर नक्कीच होते.
तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी हाताने व्यवस्थित हे एकजीव करून घेणार आहे. मी घेतलेल्या प्रमाणासाठी मला ह्या ठिकाणी 5 चमचे कंडेन्स मिल्क लागलेले आहे. तुम्ही लाडूसाठी तीळ आणि शेंगदाणे किती घेतलेत त्यानुसार तुम्हाला कंडेन्स मिल्क हे कमी किंवा जास्त लागू शकते. मिश्रण एकत्रित करताना जरा कोरडे वाटत असेल तर त्यामध्ये 1 चमचा अजून कंडेन्स मिल्क घातले तरीही चालेल. मला मिश्रण इथे कोरडे वाटत नाही, छान लाडू माझे इथे वळले जातात, त्यामुळे मी कंडेन्स मिल्क अजिबात आता त्यामध्ये ॲड करणार नाही. तर इथे व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर मी ह्या मिश्रणाचे एकसारखे असे लाडू वळून घेणार आहे. सर्व लाडू एकाच आकाराचे होण्यासाठी मी अशा प्रकारच्या चमच्याने थोडंसं मिश्रण घेऊन त्याचे लाडू वळून घेणार आहे. लाडू वळताना हाताला तूप लावण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपसुकच तीळ आणि शेंगदाण्यातून तेल बाहेर पडले जाते आणि त्यामुळे एकसारखा असा आपला गोल गरगरीत आणि चमकदार असा लाडू तयार होतो. अशा प्रकारच्या चमच्याने आपण मिश्रण घेत असल्यामुळे एकसारखे लाडू तयार होतात, त्यामुळे दिसायला देखील लाडू खूप सुंदर दिसतात. हे मिश्रण तुम्ही तयार करून हवाबंद डब्यामध्ये भरून तुमच्या सोयीनुसार तुम्ही कधीही हे लाडू बांधले तरीही चालतात. तसंच हे मिश्रण अजिबात कोरडे देखील होत नाही, छान ओलसर असेच राहते. एकदा तुम्ही अशा प्रकारे लाडू करून ठेवले की हवाबंद डब्यामध्ये ते जवळपास महिनाभर टिकतात, अजिबात हे लाडू खराब देखील होत नाही. पाकातले तिळाचे लाडू तुमचे फसत असतील तर ह्या मकर संक्रांतीला तुम्ही झटपट आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुळाचा पाक न करता अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये अशा प्रकारे लाडू नक्की करा. तर चला आता मी ह्या सर्व मिश्रणाचे एकसारखे आणि गोल गरगरीत असे लाडू वळून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी सर्व मिश्रणाचे मी गोल गरगरीत आणि चमकदार असे लाडू करून घेतलेले आहे. छान मऊसर असे लाडू तयार झालेले आहेत. अजिबात लाडूला कुठे देखील तडे देखील गेलेले नाही. तर तुम्ही देखील ह्या मकर संक्रांतीला अशा प्रकारे बिना पाकाचे लाडू करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.